सोडून रायगडला आलो. रायगडचं पाठी रायगडला पाठीमागे सोडून रत्नागिरीला पडेल म्हणून गाव एक किलोमीटर दाखवलं होता, दोन किलोमीटर हे गाव, हे समुद्र. असं झालं आहे ना की सायकलचे दोन्हीही ब्रेक लागत नाहीत, त्यामुळे मला चढ जेव्हा आपल्या लोकांना ह्यांचं महत्त्व कळलं सोय झाली. आजचे काका होते ते एवढे मस्त होते, त्यांनी मला तीन वेळेस जसं की हा समुद्रावर नजर ठेवणं. पहिल्या काळात जे पोर्तुगीज, डच, इंग्रज आले ते समुद्रमार्गे झाले आणि जेव्हा आपल्या लोकांना ह्यांचं महत्त्व कळलं की समुद्र किती महत्त्वाचा आहे, त्यावेळी हे किल्ले बांधायला सुरुवात केली. पहिलं असं होतं हिंदू धर्मामध्ये की समुद्र पार करणं म्हणजे तो अपवित्र झाला, म्हणजे त्यांना आयुष्यातली सर्वात मोठी चूक केली. त्यामुळे ह्या धर्माच्या धर्माच्या गोष्टी असतात ना, त्या धर्माच्या गोष्टीमुळे ना तर समुद्र पार कोणी करायचं नाही, म्हणजे कोणी समुद्राच्या मार्गे जर इथं आला तर त्याला अपवित्र मानलं जायचं. लोकमान्य टिळक जेव्हा बाहेर देशात गेले होते, असंच काहीतरी संदर्भ आहे, तेव्हा त्यांना मंत्र वगैरे उच्चार करून त्यांना पुन्हा पवित्र करण्यात आलं असं आहे. म्हणजे तो तर खूप मोठा आत्ताचा काळ होता, पण ह्याही पूर्वीचा त्याही पूर्वीच्या सोळाशे पर्यंत जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना किल्ल्यांचं महत्त्व कळलं तेव्हा त्यांनी हे किल्ले बांधायला सुरुवात केली. डच, पोर्तुगीज, फ्रेंच, इंग्रज हे सर्व हे समुद्रमार्गे झाले ना, तर त्यांना महत्त्व आपल्यापेक्षा अगोदर माहिती होतं की समुद्राचं महत्त्व कसं आहे. तर देवगड किल्ल्यावरती बघण्यासारखं काहीच नाही आहे बघा. एक तर हनुमानाचं मंदिर, सॉरी हनुमानाचं छोटंसं मंदिर आहे, गणपतीचं मोठं मंदिर आहे आणि आजूबाजूची जी काही तटबंदी आहे, पहिल्या वेळेसची जी किल्ल्याची तटबंदी आहे ती तटबंदी आहे बघा. आणि इथं थोडं थोडं असं आपल्याला समजून येतं की इथं बहुतेक असे थोडे छोटे छोटेसे घरं होते. आणि किल्ला बांधण्याचं वैशिष्ट्य म्हणजे तर असा हा देवगड बघायला तुम्ही कधी येत आहे? या देवगडचे आंबे खूपच प्रसिद्ध आहेत. देवगडचा किल्ला आहे, देवगडचा खूप मोठा असा समुद्र किनारा आहे, पूर्ण kokan किनारपट्टी तुम्हाला बघायला भेटते. तर अशा ह्या कोकणामध्ये देवगडला तुम्ही नक्की भेट द्या आणि फॉलो travel मराठीला. जर तुम्ही हा व्हिडिओ youtube बघताय तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवरती बघताय तर फॉलो करा. तर विषय असा आहे बघा, आज देवगडलाच आहे मी, किती बारा वाजून दहा मिनटं झालेत आणि जवळजवळ आपले चार घंटे देवगडमध्ये गेले. सकाळी मी साडेसात पावणे आठला देवगडमध्ये आलो असेल. त्यानंतर सायकलचं काम करून घेतलं. सायकलचं काम करून घेतलं म्हणजे सायकलला सर्व्हिसिंग केली आणि त्यानंतर थोडेसे ब्रेक वगैरे टाईट करायचे जे काही काम होतं आपलं ते करायचं होतं, पण ते राहूनच गेलं. एक काका भेटले ते मेकॅनिक, म्हणजे ते म्हणतात ना आपण देव कशामध्ये बघता तुम्ही, देव माणसामध्ये बघा. तर काका जवळजवळ दीड ते दोन तास केवळ माझ्या सायकलवर झटले, त्यांनी काम केलं आणि जुगाड करून हे गेअर सिस्टीम लावली बघा, हे गेअर तुटले, त्यानंतर हे गेअर सिस्टीम लावली आहे जी की जुनी होती. फक्त जुगाड करून, म्हणजे फक्त माणसाची इच्छा असते ना की कोणती गोष्ट करायची तर माणूस करतो. आणि त्यांनी पैसे काहीच घेतले नाहीत, एकही रुपया घेतला नाही. जेव्हा मी त्यांना स्वतः बळजबरीनं दिलं ना, ते तर म्हणले दहाच रुपये दे फक्त, तर असे. आणि स्वतःहून त्यांनी मला चहा पाजवला. म्हणजे माणसामध्ये देव बघणं असतं ना, तर मी त्या काकांच्या इथे बघितला. मी त्यांचा फोटो वगैरे काही काढला नाही, पण नेक्स्ट टाईम मी त्यांना बोललो की जेव्हा मी येईल ना तेव्हा नक्की येईल तुम्हाला भेटायला. तर असं असतं बघा, माणसातला देव असतो आणि देवातला माणूस असतो. तर असा हा आपला देवगड ते मालवणचा प्रवास सुरू आहे आणि ह्याच्यानंतरही बराच आपला प्रवास सुरू राहणार आहे. तर आजोबा दाखवतो बघा, हे बघा किती मंदिर मस्त आहे. ही खाडी आहे, ह्या खाडीच्या बाजूला एवढं मोठं मस्त मंदिर आहे. या मंदिराच्या बाजूला गाव आहे, तिथं माशा सुकत आहेत पूर्णपणे नेटमध्ये, जे की मांजर, कावळे, कुत्रे कोणीही खाऊ नये म्हणून. आणि असा व्ह्यू बघा, माडाची झाडं वगैरे आणि तो समुद्र. तर आपल्याला जायचंय मालवणला. आपण मालवणला तर काही पोहोचणार नाहीत, कारण मालवण इथून बरंच लांब आहे. मालवणच्या अलीकडेही जिथे आपण पोहोचाल तरी चांगली गोष्ट आहे आपल्यासाठी. आणि विषय असा आहे की आपले ब्रेक बिलकुल काम करत नाहीत, त्यामुळे थोडीशी भीती वाटते, कारण इथून डोंगर सपाट डोंगर सपाट आहे. तर परिस्थिती अशी आहे. तर मी देवगडच्या पुढे म्हणून <clears throat> देवगडच्या पुढे आलो आहे आणि श्री देव कुणकेश्वर म्हणून मंदिर आहे बघा, खूप मोठं मंदिर आहे. ह्या मंदिरामध्ये आलो आहे आणि बोटं माझे दुखतायत का माहिती आहे का, कारण ब्रेक बिलकुल नाही आहेत. त्यामुळे माझं अशी कंडिशन झाली आहे आता की मला चढतानाही सायकल चढत न्यायची आणि उतरतानाही, अशी बेकार कंडिशन झाली आहे माझी. बघूया आपण मंदिरातलं दर्शन घेऊ. मंदिर किती मस्त आहे, श्री क्षेत्र कुणकेश्वर, नारायण मंदिर, मंडलिक मंदिर, मंदिर असे भरपूर आहेत. आपण एका एका देवाचं दर्शन घेऊया. श्री कनकेश्वर मंदिर देवस्थान. ओम नमः शिवाय, ओम नमो नमो भगवते वासुदेवाय नमः. देवा आंघोळ केली नाही रे मी.
हे बघा गणपती मंदिर आहे, हे गणपती मंदिर आहे कुणकेश्वरचं आणि त्याच्या बाजूलाच हा बीच आहे. हे बघा काही लोक पोहत असतील, बरेचसे पोहत नाहीत. पोलीस प्रशासन, सिंधुदुर्ग पोलीस, म्हणजे जे कोणी समुद्रात जाऊ नये म्हणून त्यांचं बरेच बारीक लक्ष आहे. आणि असं हे मंदिर आहे बघा. हे बघा मंदिराचा नजारा तुम्ही, खूप मोठं मंदिर आहे. आतमध्ये जायची इच्छा होती पण मी आंघोळ नाही केली, त्यामुळे कॅन्सल. मध्ये बसायला असं आपल्याला हॉटेल बघायचं आहे जेणेकरून आपण नाश्ता वगैरे करूया. भक्तनिवास बघूया, भक्तनिवासमध्ये आंघोळची सोय होती की नाही ते. तर आंघोळ करणं गरजेचं आहे यार, आंघोळ नाही आहे. बघूत काय होतंय काय नाही. तर अपडेट असा आहे की आपण किती आता किती वाजलेत, आता दोन वाजून गेलेत, सॉरी दोन वाजून सहा मिनटं झालेत. आणि प्रॉब्लेम असा झाला आहे ना की सायकलचे दोन्हीही ब्रेक लागत नाहीत, त्यामुळे मला चढते वेळी पण सायकल ढकलीतच न्यावं लागते आणि येते वेळी पण ढकलीतच न्यावं लागते, त्यामुळे एवढी परेशानी होती आहे ना. आणि वातावरण थोडंसं आजचं चांगलं आहे, चांगलं म्हणजे कसं आहे माहिती आहे का, ऊन नाही आहे पण काय म्हणते त्याला, वारं खूप आहे आणि वारं जास्त असल्यामुळं ना की सायकल पुढे जातच नाही आहे. तर अशा ठिकाणी एका ठिकाणी बसलो मी, पूर्ण दरी असल्यासारखी आहे बघा, म्हणजे डोंगर आहे, त्या डोंगराच्या ठिकाणी बसलो मी. आज एक अजून पाच सात किलोमीटर जरी गेलो किंवा त्यापेक्षा जास्त तर भरपूर झाला असे मला वाटतंय. तर बघूया आपण काय होतंय काय नाही ते. अपडेट, मिसळ खाल्ली, मिसळ एवढी मस्त होती ना, तिखट झणझणीत मस्तपैकी पन्नास रुपयाला मिसळ आणि दोन जोडी एक्स्ट्रा म्हणजे चार पाव, म्हणजे असे टोटल सहा पाव मिळून खाल्ले आणि सत्तर रुपये बिल झालं. आणि चहा प्यायची इच्छा होती पण चहा आपण कुठं दुसरीकडे प्यायचा असं इच्छा झाली, त्यामुळे चहा आपण दुसरीकडे पिऊया. बसलोय आता, आंबा खाऊया एका ठिकाणी, बघा दाखवतो. चलत चलत उचलला आंबा. अशा गोष्टी कराव्या लागतात तुम्हाला. हा मला धुवून घ्यावा लागेल, कारण विषय असा आहे की इथं खूप फवारणी चालू आहे सध्याचा सीझन बहुतेक ह्याला फवारत फवारत आहेत आंब्यांना.
असं आहे की आपली सायकलचे दोन्हीही गिअर, सॉरी गिअर नाही, ब्रेक फेल झालेत आणि डिस्क ब्रेक आहेत, त्यामुळे आपल्याला इथंच बसावं लागतं आहे.
चला,
आजूबाजूचं दृश्य दाखवतो बघा. आणि ही आपली सायकल. तर अशी कंडिशन झालेली आहे आपली. आणि इथून आपल्याला जायचं आहे मालवणकडे. तर अशी कंडिशन आहे.
देवगडवरून मालवणचा माझा प्रवास होता आणि ह्या प्रवासामध्ये ना सायकल धुतल्यामुळे माझ्या सायकलला प्रॉब्लेम यायला लागला. दोन्ही माझे डिस्क ब्रेक फेल झाले आणि मी मिठबाव या गावात साधारणपणे अडीच ते तीनच्या दरम्यान आलो. हे आहेत फाटक काका. मिठबाव मिठबाव गावातील जे काही मंदिर आहे रामेश्वराचं, त्या मंदिराच्या बाजूला ह्यांचा एक छोटासा स्टॉल आहे आणि त्यांनी लिटरली मी जवळजवळ तीन ते चार वेळेस चहा पिला आणि भरपूर पोट भरून जेवण केलं, पण त्यांनी एकदाही, म्हणजे त्यांचं छोटंसं दुकान आहे, त्यांनी माझ्याकडून एकही रुपया घेतला नाही आणि जाताना त्यांनी माझी राहायची देखील व्यवस्था करून दिली. म्हणजे मी या प्रवासामध्ये ना माणसं खूप कमवली मला असं वाटतंय. की विचार करा, हे काका आहेत फाटक काका, दोन्ही डोळ्यांनी अपंग आहेत. जर त्यांच्यापर्यंत व्हिडिओ गेला ना तर नक्की त्यांना सांगा की मी तुमची आठवण काढतोय म्हणून. मिठबाव गाव आहे बघा, मालवणकडे जाताना देवगड ते मालवणच्या इथे आहे. आणि खरंच यार हे जोडी आहे ना बघा, काका अपंग आहेत पूर्णपणे दोन्ही डोळ्यांनी आणि त्यांनी मला एवढं सहकार्य केलं ना की आज बाजूचा जो कोणी रिपेअरिंग करणारा होता त्यांचा नंबर दिला, त्यानंतर राहायची व्यवस्था केली, त्यांनी जेवण चहा एकदम मोफत केलं आणि समोर राहण्याची व्यवस्था केली. म्हणजे काही जर प्रॉब्लेम आला तर त्यांनी मला स्वतःचा नंबर दिला. तर अशी ही व्यवस्था आहे बघा, मी विसरूच शकत नाही ह्या काकांना.
तर अशा प्रकारे पुन्हा एकदा आपल्याला रावळनाथाचं मंदिर आहे बघा. रावळनाथाच्या मंदिरामध्येच आपल्याला राहायची सोय झाली. फॅन आहे, आतमध्ये लाईट वगैरे सर्व आहे आणि आजची झोपायची सोय झाली. आजचे काका होते ते एवढे मस्त होते, त्यांनी मला तीन वेळेस चहा आणि एक वेळेस भर पेट, म्हणजे म्हणजे तुम्ही चार ते पाच दिवसात पहिली वेळेस पूर्णपणे पोट भरून जेवलो आहे ना, तर त्या काकांमुळे जेवलो आहे आणि त्यांनी एकही रुपया घेतला नाही माझ्याकडून. तर ते म्हणले देवाची कृपा, तुझी डिस्क ब्रेक जर व्यवस्थित झाले असते तर तू इथं थांबलाच नसतास. तर तुम्हाला ह्याविषयी मी सकाळी स्टोरी सांगतो पूर्णपणे पद्धतशीर. तोपर्यंत गुड नाईट, भेटूया सकाळी.